आटपाडी तालुक्यात वर्तमानपत्राच्या काही वार्ताहरांनी आटपाडी पोलीस ठाण्याची इमारत उभा करण्यास स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांनी प्रयत्न केले अशी खोटी माहिती वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेली. सकाळ, तरुण भारत, पुणेनगरी वृत्तपत्राच्या प्रतिनिधींविरोधात खोटी माहिती प्रसिद्ध केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी बसपाचे संतोष हेगडे यांनी लेखी निवेदनाद्वारे केली. अठ्ठावीस मे रोजी दैनिक सकाळ, तरुण भारत, पुणेनगरी वृत्तपत्रात स्वर्गीय अनिल भाऊ यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्णत्वास या शीर्षकाखाली बातम्या प्रसिद्ध केल्या. बातमीमध्ये स्वर्गीय अनिल भाऊ यांनी पोलीस ठाण्याची इमारत व्हावी यासाठी प्रयत्न केले असल्याचा उल्लेख स्थानिक नेते तानाजी पाटील यांचा हवाला देत प्रसिद्ध केली होती. ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर बसपाचे संतोष हेगडे यांनी सदर वृत्तपत्रांचे प्रतिनिधी यांच्याकडे स्वर्गीय अनिल भाऊ यांनी प्रयत्न केले असतील तर त्या संदर्भात उपलब्ध असलेले पुरावे सादर करावेत अशी मागणी केलेली. मात्र सदर प्रतिनिधींनी त्यांच्याकडे अशा प्रकारचा कोणताही पुरावा नसल्याचं सांगितलं. वृत्तपत्र, वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या यांच्यावर सामान्य नागरिकांचा मोठा विश्वास असतो. भविष्यात एखाद्या बाबतीत वाद उत्पन्न झाला तर वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांचा हवाला दिला जातो. मात्र अशा प्रकारच्या कोणताही पुरावा नसलेल्या बातम्या प्रसिद्ध झाल्या तर इतिहासच बदलला जातो. भविष्यातील हा धोका टाळण्यासाठी माध्यमाच्या प्रतिनिधींनी जाहिरातीचे टार्गेट पूर्ण करण्यास खात्री न करता बातमी छापणं चुकीचं आहे. राजकारण्यांनी दिलेली माहिती किंवा कोणीही दिलेली माहिती ती माहिती व्यवस्थित तपासूनच प्रसिद्ध करणं आवश्यक आहे. अन्यथा माध्यमांवर असलेला सामान्य नागरिकांचा हळूहळू विश्वास उठायला लागेल. माध्यमावरील विश्वास कमी झाला तर ही बाब लोकशाहीसाठी धोकादायक आहे आणि स्वतःला अतिशहाणा समजणाऱ्या शहाण्यांना ही गोष्ट कधी कळणार हा सवाल सध्या अनुत्तरितच अनुत्तरितच आहे.